आपण ब्रेडची pastry कशी बनवायची ती पाहणार आहोत. आता आपण pastry बनवणार आहोत. ब्रेडची pastry कशी बनवतात ती बघणार आहोत. त्याच्यासाठी आपण ब्रेडचे स्लाइस घेतलेले, साधारण मी चार स्लाइस घेतलेले इथे, त्याचे कॉर्नर सगळे काढून घेतलेले. आता एका बाउलमध्ये आपण चार चमचे पिठी साखर घालूया. पिठी साखर ह्याच्यासाठी मी घेतली आहे की ती लवकर विरघळते. आता यामध्ये आपण एक वाटीभर पाणी घालूया. आपण शुगर सिरप तयार करून आलो. आता छान मिक्स करून घेऊया. ते एक मी एक वाटी घेतली आहे किंवा बाउल पण घेऊ शकता. असा मी पालथा ठेवला आहे आणि त्याच्यावर एक प्लेट ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला असं गोल गोल फिरवता येते. इथे व्हिपिंग क्रीम मी छान छान फेटून घेतलेलं आहे, छान मस्त घट्ट झालं आहे, बघू शकता. आता आपण हे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं थोडं, आता हे आपण प्लेटला लावून घेऊया, थोडंसं पसरवून घेऊया असं. याच्यावर मी दोन ब्रेडचा स्लाइस ठेवते आहे, प्रेस करून घेऊया आपण. आता हे जे शुगर सिरप केलेलं आहे ते आपण याच्यावर हलकं हलकं असं घालूया, म्हणजे मॉइस्ट झाली पाहिजे आपली, ओलसरपणा आला पाहिजे. खूप जास्ती घालायचं नाही आहे आपल्याला, पण ओलसरपणा पूर्ण ब्रेडच्या स्लाइसला आला पाहिजे, इतपत आपल्याला घालायचं आहे. सर्व बाजूनी ओलसर झाली पाहिजे. आता तसंच दुसऱ्या साईडची जी आहे ब्रेड तिला पण आपण शुगर सिरपनी ओलसर करून घेऊया. पूर्ण स्प्रेड करायची आहे. आता व्हिपिंग क्रीम लावायला आपण हा एक नाईफ घेतलेला आहे, त्याने आपण आता छान ह्याला पसरवून घेऊया, स्प्रेड करून घेऊया. छान एकसारखं करायचं आपल्याला. आता पुन्हा ह्याच्यावर आपण दुसरी ब्रेडची स्लाइस ठेवूया, जॉईन करायची आपल्याला. पुन्हा आपण सिरप घालणार आहोत.
हे जे साईडला आहे ते आता आपण पेपर नॅपकिननी किंवा एखाद्या कापडाने हलकंसं घेऊन असं पुसून टाकूया. आपण ह्याला फ्रीजमध्ये साधारण एक तास सेट करायला ठेवून देऊ. आता मी एका कोनमध्ये व्हीप क्रीम करून घेतलेले आहे. आता इथे सेंटरमध्ये आपण एक फूल काढूया. आता आपण असं एक फूल काढूया मध्ये सेंटरमध्ये. इथे चेरी लावूया. साईडमध्ये आपण एखादा द्राक्ष असं कापून लावू शकतो.
हवं तसं तुम्हाला जे फ्रूट्स लावायचे ते लावू शकता. आता आपण असं साईडनी पण करून घेऊया. आता कॉर्नरला आपण वेगवेगळ्या रंगाचे आपण लावू शकतो, जसं आवडत असेल तसं. जेम्स आपण लावून घेऊया, म्हणजे मुलांना अजून खूप आवडतात. अशी आपली छान pastry तयार झाली आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.